नमस्कार. श्रावण महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या साजरी केली जाते. आई आपल्या मुलांच्या दीर्घायुष्य, आरोग्य आणि सुखासाठी हे व्रत करते. पिठोरी अमावस्येला दुर्गामाता आणि 64 योगिनींचे पूजन केले जाते. 64 योगिनी ह्या 64 कलेचे प्रतीक आहे. या कलेचे पूजा आई आपल्या मुलांसाठी करते. या अमावस्येला पिठापासून बनवलेल्या देवीच्या मूर्तींची पूजा केली जाते, तर काही जण 64 योगिनीचे चित्र ठेवून त्याचे पूजन करतात. व्रतात नैवेद्यासाठी पिठाचेच सर्व पदार्थ करतात, म्हणूनच या तिथीला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. या सणामागची पौराणिक कथा अशी आहे की एका स्त्रीला दर श्रावण अमावस्येला मुले होत होती व ती लगेच मरण पावत होती. या कारणासाठी तिला घराबाहेर काढले. तेव्हा तिने कठोर तपश्चर्या केली. नागकन्या देवकन्या प्रसन्न होऊन त्यांनी तिला 64 योगिनीचे हे व्रत समजावून सांगितले. त्यांच्या पूजेने तिची मरण पावलेली मुलं जिवंत झाली आणि दीर्घायुषी झाली, अशी आपल्या पुराण ग्रंथात कथा आहे. प्रत्येकजण आपल्या परंपरेनुसार हा सण साजरा करतात. आम्ही या दिवशी संध्याकाळी देवाला नैवेद्य तयार करतो. नैवेद्यामध्ये पिठाने तयार केलेले पदार्थ जसे पुऱ्या, वडे असतात. मुलांचे वाण देखील देवासमोर ठेवून प्रार्थना केली जाते. आई आपल्या मुलांना औक्षण करून वाण लावते आणि विचारते, अतिथी कोण? मग मुले मी असे म्हणून नाव सांगतात. आई आपल्या अतिथीवर देवांची कृपा मागते. आमच्याकडे गोड तिखट पुरी वडे आणि वर दिवा लावून वाण लावले जाते. काही ठिकाणी खिरीच्या वाटीवर पुरी झाकून वाण लावतात. हे वाण देऊनच आई आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्याची प्रार्थना देवाला करीत असते. आधुनिक युगात आपल्या मराठी संस्कृतीसाठी तर हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आई आपल्या मुलांसाठी खूप व्रत करत असते. तिचे पुण्य ती आपल्या मुलांना देते. या दिवशी एक माता ही स्वतः दुर्गा मातेला आणि 64 योगिनी मातांना आवाहन करते. आईच्या भूमिकेला या दिवशी विशेष महत्त्व आहे. तिच्या शक्तीचे पूजन, आईच्या कर्तृत्वाचे पूजन म्हणून हा दिवस मातृदिन म्हणून साजरा केला जातो. पाश्चात्य संस्कृतीमध्ये जसा मदर्स डे आहे तसा पिठोरी अमावस्या हा आपला मातृदिन आहे आणि आपल्यासाठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आपले प्रत्येक सण साजरे करताना आपण त्यांचे पौराणिक, आध्यात्मिक, वैज्ञानिक दृष्टिकोन जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आजच्या या वैज्ञानिक आधुनिक युगात देखील आपण बरेच सण हे विश्वासाने आणि श्रद्धेने साजरे करून आपल्या मुलांवर संस्कार करतो. अशा आपल्या संस्कृती जपणाऱ्या सण आणि व्रतांबद्दल अधिक माहिती आपण संकल्प चॅनलमध्ये घेत राहूया. धन्यवाद.